आपलं या चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला कपाशीला नेमकं कोणतं खत द्यायचं आहे जे मित्रांनो आपल्या कापूस पिकाची चांगली ग्रोथ होणार, चांगले फुटे फुटवणार, कापूस पीक चांगलं वजन राहणार चांगलं. तर मित्रांनो, कापूस पीक हे तेलबियाचं पीक आहे, तर त्याचे तेलाचं प्रमाणसुद्धा वाढवणार आणि मित्रांनो आपलं भविष्यात कापूस लाल पडणार नाही. याच्या संबंधित सर्व जे खतं आहे त्याची मित्रांनो आपण संपूर्ण सविस्तर माहिती सांगणार आहोत. तर मित्रांनो, आपण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं ना, नवीन आहे चॅनलवर, तर मित्रांनो चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओला बघा. तर मित्रांनो सुरुवात करूया आपण. तर आपल्याला कपाशीला नेमकं कोणतं खत द्यायचं आहे जे चांगली आपली ग्रोथ होईल कापूस पिकाची, चांगले फुटवे फुटणार, जास्तीत जास्त बोंड लागणार आणि कापूस पीक चांगलं वजनदार राहणार, जास्तीत जास्त आपलं उत्पादन वाढणार आणि भविष्यामध्ये जे कापूस पीक लाल पडते, पानं गळते आणि जास्त बोंड लागल्यामुळे ते सुद्धा आपलं होणार नाही. जे जर तर मित्रांनो पहिलं आपल्याला दहा सव्वीस सव्वीस घ्यायचा आहे, दुसरं वीस वीस झिरो तेरा, तिसरं एम ओ पी पोटॅश, चौथं मॅग्नेशियम सल्फेट. अशा प्रकारे आपल्याला खताचं नियोजन करायचं आहे. तर त्याचे कार्य काय काय मित्रांनो, तर मित्रांनो त्याचे कार्य असे आहे, दहा सव्वीस सव्वीसमध्ये नत्र पुरत आहे पालाश आहे, वीस वीस झिरो तेरामध्ये नत्र आहे, पुरत आहे आणि सल्फर आहे. एम ओ पी पोटॅशमध्ये हे प निवड पोटॅश आहे साठ टक्के आणि जे मॅग्नेशियम सल्फेट असते तर त्याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला मॅग्नेशियम आणि सल्फर हे दोन घटक असे पाहायला मिळणार. तर मित्रांनो त्याचं कार्य काय, तर मित्रांनो आपल्या पिकाले नत्र पूर्ण सतरा घटकाची आवश्यकता असते. तर मित्रांनो, आपल्याला नत्र आहे, पुरद आहे, पलाश आहे, सल्फर आहे, पोटॅश आहे, मॅग्नेशियम या घटकाची जास्त आवश्यकता असते कपाशी पिकाला. जे आपलं चांगलं कापूस पीक चांगली ग्रोथ करणार, चांगली फुटे फुटवणार, चांगली जास्तीत जास्त बोंड लागणार, कापूस आपलं वजन होणार आणि कापूस पीक हे तेलबियाचं पीक असल्यामुळे तेलाचं प्रमाणसुद्धा वाढणार. आणि मित्रांनो, भविष्यात आपला कापूस कधी पिवळा पडणार नाही, लाल पडणार नाही. तर मित्रांनो, आपल्याला दहा सव्वीस सव्वीसमध्ये नत्र आहे, पुरद आहे. तर नत्राचं काम असं आहे शाखे वाढ करायचं आणि पुरदचं काम आहे का चांगलं अन्न बनवणे, झाडाची चांगली ग्रोथ सुधारणे, चांगले फुटे फुटवणे आणि पोटॅश पलाश जे आहे पोटॅश, त्याचं काम असं आहे का फळाचा आकार वाढवणे, त्याचं वजन वाढवणे. त्याच्यामुळे आपलं चांगलं उत्पादन उत्पादनामध्ये आपल्या वाढ होईल. आणि मित्रांनो, वीस वीस झिरो तेरामध्ये नत्र आहे, पुरद आहे आणि सल्फर आहे. नत्राचं आणि मित्रांनो सल्फरचं काम आहे ते कापूस पिकामध्ये तेलबिया असते ते त्यासाठी तेलाचं प्रमाण वाढवणे. या प्रकारे आपल्याला दहा सव्वीस सव्वीस वीस झिरोचा फायदा बघायला मिळणार आहे. आणि एम ओ पी पोटॅश मित्रांनो, तर त्याचं आपलं कापूस पिकामध्ये चांगलं फळाचं वजन वाढवणार, बे बियाचं वजन वाढवणार. आणि मित्रांनो, जे मॅग्नेशियम सल्फेट आहे त्याचं याच्यात मॅग्नेशियम आहे आणि स सल्फर आहे. तर मॅग्नेशियमचं काम भविष्यामध्ये आपलं कापूस पीक लाल पडणार नाही. जास्त बोंड लागल्यामुळे कापूस पीक नंतर लाल पडत असते, तर लाल आपलं कापूस पीक पड पडणार नाही आणि झाडाची ग्रोथ चालूच राहणार आहे आपली. आणि या सल्फर असते ते ते तेलाचं प्रमाण वाढवणार.
आणि मित्रांनो शेवट एक आपलं न युरिया नत्र हे हे खत घ्यायचं, चांगले शाखेवाढ करणार, ग्रोथ म्हणजे चालू राहणार आपल्या कापूस पिकाची. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण खताचं नियोजन करा, कोणतेही खतं टाकू नका. आपल्या चांगल्या चांगल्या प्रकारे उत्पादन आपलं वाढणार. तर मित्रांनो अशी आपली माहिती होती. आवडली असेल तर लाईक करा. चॅनलने मित्रांनो अजूनही सबस्क्राईब नाही केला, चॅनलवर नवीन आहे तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या एवढी विनंती करतो. आणि गरजूवंत शेतकऱ्यापर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, त्यांनासुद्धा चांगली माहिती मिळेल, चांगला फायदा होणार. आणि मित्रांनो आपले काही प्रश्न असतील तर चांगली कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये विचारा, आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर तोवर मित्रांनो जय जवान जय किसान, धन्यवाद.